धर्माबादमध्ये दाखल झालेला गुन्हा रद्द करण्याची माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांची याचिका औरंगाबाद उच्च न्यायालयाने रद्द केली.
तत्कालीन आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्राच्या नांदेड जिल्ह्यातील बाबळी येथील धरणाला माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी विरोध केला होता. चंद्राबाबू आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पक्षाचे सहासष्ट आमदार आणि खासदार पोलिसांचा विरोध झुगारून नांदेड जिल्ह्याच्या हद्दीतील धर्माबादमध्ये घुसले होते. तेव्हा शासकीय कामात अडथळा आणि अन्य कलमान्वये दाखल झालेल्या गुन्ह्यात त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने धर्माबाद येथील औद्योगिक प्रशिक्षण केंद्राला तात्पुरते कारागृह घोषित करण्यात आले होते. त्या ठिकाणी जेलरचीही नियुक्ती करण्यात आली होती. सुरक्षेच्या दृष्टीने वीस जुलै दोन हजार दहा रोजी औरंगाबाद येथील कारागृहात सर्वांची रवानगी करण्यात येणार होती. या सहासष्ट जणांना नेण्यासाठी बसेसची सुविधाही करण्यात आली होती. पण औरंगाबाद कारागृहात जाण्यास नकार देऊन चंद्राबाबू आणि त्यांच्या साथीदारांनी जेलरसोबत हुज्जत घातली. बाहेरील पोलीस आत गेल्यावर पोलिसांना धक्काबुक्की करत काही पोलिसांना मारहाणी करण्यात आली होती. अतिरिक्त पोलीस बंदोबस्त मागून सर्वांना औरंगाबादच्या कारागृहात तेव्हा पाठवण्यात आले होते. या प्रकरणी जेलरच्या तक्रारीवरून चंद्राबाबू नायडू आणि त्यांच्या साथीदारांवर धर्माबादमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा रद्द करण्याची याचिका औरंगाबाद उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा योग्य असल्याचा आदेश देत न्यायालयाने ही याचिका रद्द केली.